मंडळीनो, तीनशे वर्ष जुना असणारा आणि एकशे तीस फूट उंच कळस असणारा ह्या असा आमच्या सावंतवाडीतील विठ्ठल मंदिर. सतराशे पंचवीसमध्ये विठ्ठल भक्त पाडगावकर यांनी या मंदिराची उभारणी केल्याने नंतर सावंतवाडी संस्थानाचे तिसरे खेम सावंतराजे यांनी या मंदिरात भव्य स्वरूप दिला. मंदिराचा मुख्य आकर्षण म्हणजे एकशे तीस फूट उंच कळस, ज्याच्यावर एकशे आठ देवतांची मूर्ती कोरलेली असत. पुढे भाऊ मसूरकर यांच्या पुढाकारात कळसाचा आणि मंदिराच्या इतर कामांचं पुनर्निर्माण झालं. अजून या मंदिराची विशेषता म्हणजे प्रवेशद्वारावर लक्ष्मीनारायण पन्नास फूट रुंद व चाळीस फूट लांबीच्या विशाल गरुडावर आरूढ झालेले दिसतात. मंदिरात प्रवेश करताना दोन्ही बाजूक संतांची सुंदर मूर्ती दिसतात, तर भव्य सभामंडप आणि गाभाऱ्यातील विठ्ठल रखुमाईची मूर्ती मनात प्रसन्नता देतात. प्रदक्षिणा मार्गावर विविध देवतांची मूर्ती दिसतात, जसं की भगवान कल्की, लक्ष्मीनारायण, रामसीता आणि श्रीकृष्ण असत. कोरीव काम, नक्षीकाम आणि प्रसन्न वातावरण भक्तीचो अद्भुत अनुभव इकडे येतात. सावंतवाडीकरांचा श्रद्धास्थान असणारा ह्या मंदिर म्हणजे प्रति पंढरपूरच. असाच या कोकणचा सौंदर्य बघण्यासाठी बघा, फॉलो करा.
रंग रंगातूनी रंग रंगुनिया रंगी रंगला.